श्रोते हो, घरच्यांची साथ असेल तर अंधकारमय आयुष्यही कसं प्रकाशमान होतं हे सांगणारी Different Strokes ही कथा लिहिली आहे अपर्णा दंडवते यांनी. सिद्धांती आणि अभिराजचे लग्न यथासांग पार पडले आणि आता रिसेप्शन. मोठा lawn, high class event management, जगाच्या नकाशातील अर्ध्याच्या वर देशांमधले मेन्यू, वेडिंग कपलचे डिझायनर कॉस्ट्युम्स, सगळा करोडोंचा मामला. का नसणार? पुण्यातील प्रथितयश कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर मोने यांची लाडकी लेक आणि N R I businessman mister Desai यांचा धाकटा हँडसम मुलगा यांचा विवाह सोहळा होता तो. सगळे मस्त एन्जॉय करत होते. अभिराज हा देसाईंचा धाकटा सुपुत्र तर आर्यन थोरला. अभिराजने नुकतेच एम बी ए केले आणि वडिलांच्या कंपनीचा भार उचलला. आर्यन थोडा वेगळा होता. त्याला पेंटिंगची, लेखनाची, फोटोग्राफीची आवड होती. तसे त्याने इंजिनिअरिंग कंप्लीट केले होते वडिलांच्या इच्छेखातर. अरविंद देसाई आणि रमा देसाई यांचे हे दोघे चिरंजीव. अरविंदराव बरेच वर्ष यू एसमध्ये एक कन्स्ट्रक्शन फर्म चालवत होते, तर रमाताई इंडियन रेस्टॉरंट्स चालवत होत्या. बघता बघता दोघांच्याही बिझनेसचा पसारा वाढत गेला. अरविंदरावांनी मेडिकल इक्विपमेंट्स, फार्मसी यातही इन्व्हेस्टमेंट केली. रमाताईंच्या रेस्टॉरंट चेन्स वाढत गेल्या. जॉर्जिया टेकमध्ये शिकत असताना सिद्धांती आणि अभिराजची ओळख झाली. रमाताईंच्या अभिआर्य इंडियन कॅफेची सिद्धांती फॅनच होती. परदेशात राहून असे रुचकर मराठी पदार्थ चाखायला मिळणे म्हणजे पर्वणीच होती सिद्धांतीसाठी. अभिसिद्धीची मैत्री वाढत गेली. मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. दोघांचेही मास्टर्स झाले आणि आता लग्नही. तर मग आता आर्यनचे काय? त्याने लग्न का नाही केले? आलेल्या सगळ्या गेस्टच्या मनात हाच प्रश्न घुटमळत होता. गोरापान, राजबिंडा, प्रचंड बडबडा, म्युझिक, डान्स, खाण्याची आवड असलेला तसेच वेगवेगळ्या रेसिपीज हौसेने बनवणारा आर्यन वेगवेगळ्या कला सुद्धा जपणारा होता. उत्साह, चैतन्य त्याच्यामध्ये अखंड सळसळत होते. बिंगहॅम्टन युनिव्हर्सिटी न्यूयॉर्कमध्ये शिकत असताना सगळ्या इव्हेंट्स, ॲक्टिव्हिटीजमध्ये टॉपर होता. त्याला आधीपासून ओळखत असलेल्यांना आज या लग्न सोहळ्यात त्याला बघून हाच आर्यन आहे का हा विश्वासच बसत नव्हता. तो कोणाशी फारसे बोलताना दिसत नव्हता. कोणामध्ये मिसळत नव्हता. अगदी एकटा अलिप्त कोपरा पकडून उभा होता.
अधूनमधून रमाताई त्याला बोलावून कोणाकोणाची ओळख करून देत होत्या. स्मितहास्य करून पुन्हा हा आपला कोपरा पकडत होता. लग्न, रिसेप्शन सगळे पार पडले. अरविंदराव, रमाताई, आर्यन युएसला परतण्याच्या तयारीला लागले. अभि आणि सिद्धी नंतर येणार होते. सकाळपासून डॉ. मोनेंना अभिनंदन, कौतुक या निमित्ताने फोन येत होते. त्याचबरोबर आर्यनसाठी स्थळेही सुचवत होते. डॉ. मोने बघतो, विचारतो, बोलतो अरविंदरावांशी अशी उत्तरे देऊन वेळ निभावत होते. शेवटी डॉ. मोनेंनी अरविंदरावांशी बोलायचे ठरवले. आता आर्यनच्या लग्नाचा विचार करायला काय हरकत आहे? त्या सगळ्यातून आता तो बाहेर आलाय. अरविंदराव विचारात पडले. म्हणाले, कोण मुलगी त्याचा पास्ट ऐकून त्याच्याशी लग्न करायला तयार होईल? मला कुणाची फसवणूकही करायची नाही. हे संभाषण ऐकून रमाताईंचे मन चार वर्षे मागे हरवले. बिंगहॅम्टन युनिव्हर्सिटीमध्ये शिकत असताना ज्युनियर सिनियर ग्रुप प्रोजेक्ट्सची लगबग चालू होती. आर्यन सिनियर्सचा प्रोजेक्ट लीडर होता तर नभा ज्युनियर्सची. धांदरट, सतत बडबडी, कुरळ्या केसांची, पिंगट डोळ्यांची, रंगाने गोरीपान, हनुवटीवर पर्मनंट खळी असलेली अशी नभा. डोक्यात प्रोजेक्टच्या भन्नाट आयडिया. त्यामुळे अमेरिकन गोरी मुलं, सगळे प्रोफेसर्स देखील तिच्यावर इम्प्रेस्ड होते. एकत्र प्रोजेक्ट करत असताना आर्यन आणि तिची ओळख झाली. नभा चिटणीस मूळची मुंबईची. तिला देखील पेंटिंगची, भटकण्याची, खाण्याची प्रचंड आवड. सतत बडबड आणि हसणे. मग काय, आर्यनचे आणि तिचे सूर जुळायला वेळ लागला नाही. दोघांची चटकन गट्टी जमली. थोड्याच दिवसात एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडाले. सतत एकत्र, एकमेकांशिवाय राहूच शकत नव्हते. पार्टीज, मूव्हीज, नाईट क्लब्स, नवनवीन ठिकाणी भटकंती, खादाडी चालूच होती. आर्यनचे ग्रॅज्युएशन झाले. त्याचे सेलिब्रेशन म्हणून दोघे लिबर्टी आयलंडला गेले होते. गप्पांमध्ये रमले होते. तेवढ्यात एक माथेफिरू अवतरला आणि फायरिंग चालू केली. सगळ्यांची धावपळ चालू झाली. आर्यन, नभा पण घाईने पळू लागले. तिथेच नियतीने घात केला. नभाला गोळी लागली. ती खाली कोसळली आणि तिथेच तिने प्राण सोडले. आर्यनच्या हाताला गोळी घासून गेली. तो थोडक्यात बचावला पण बेशुद्ध होऊन खाली कोसळला. पोलीस त्या माथेफिरूला घेऊन गेले. ॲम्ब्युलन्स आल्या, डेड बॉडीज उचलल्या जात होत्या. आर्यनला हाताला जखम झालीच होती. तोही हॉस्पिटलमध्ये दाखल झाला. इकडे नभाचे आईवडील आले. सगळ्या प्रोसिजर्स पूर्ण करून थोड्याच दिवसात मुंबईला परतले. थांबून करणार तरी काय होते?
काही दिवसात आर्यनला डिस्चार्ज मिळून तो घरी परतला. एकसारखा तो नभाची चौकशी करत होता. पण त्याला कोणी काहीच सांगत नव्हते. तिला कॉल करून, टेक्स्ट करून तो हैराण झाला होता. काहीच रिस्पॉन्स मिळेना म्हणून कोणालाही न जुमानता त्याने थेट युनिव्हर्सिटी गाठली. तिथे त्याला ती न्यूज समजली. त्याचे हातपाय हळूहळू पूर्ण शरीर सुन्न झाले. कसाबसा घरी पोहोचला. नभाबरोबर पाहिलेल्या स्वप्नांची राख रांगोळी झाली होती. अभिराज, अरविंदराव, रमाताई त्याला सावरायचा प्रयत्न करत होते, पण काही उपयोग झाला नाही. उत्साहाचा, चैतन्याचा झरा पार आटून गेला होता. आर्यनने खाणेपिणेही सोडले. आर्यन नैराश्याच्या गर्तेत सापडला आणि हळूहळू ड्रग्सच्या विळख्यातही. आर्यनची ही अवस्था पाहून रमाताई तर पार खचून गेल्या. तो घरी कोणाशीही बोलेनासा झाला. कोणी काही त्याच्याशी बोलायला गेले तर तो नीट उत्तरे देत नव्हता. तुसडेपणाने वागत होता. अरविंदराव पण त्याच्या काळजीने, विचाराने अस्वस्थ झाले होते. अभिराजलाही त्याचे कॉलेज, अभ्यास सोडून जास्त काळ थांबता आले नाही. या सगळ्याचा त्याच्यावर, अभ्यासावर परिणाम नको म्हणून अरविंदरावांनी त्याला त्याच्या हॉस्टेलला जायला सांगितले. आर्यन पूर्णपणे ड्रग्सच्या आहारी गेला. त्यातून त्याला बाहेर काढणे अशक्यप्राय झाले होते. अभिराज विकेंडला येऊन आईवडिलांना सावरत होता, धीर देत होता. हसत्या खेळत्या आनंदी कुटुंबाला जणू काही नजर लागली होती. तिकडे अभिराजही खूप डिस्टर्ब होता. या सगळ्यात सिद्धांती त्याला धीर देत होती. तूच असा खचून गेलास तर कसे चालणार? तुला सगळ्यांना सावरायला हवे. मी कायम तुझ्यासोबत असेन. आपण यातून मार्ग काढू. आर्यन व्हायलेंट व्हायला लागला होता. शेवटी अरविंदराव, अभिराज व सिद्धांती यांच्या महत् प्रयासाने आर्यनला रिहॅबमध्ये दाखल केले. तिथूनही त्याने पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण तो असफल ठरला. आर्यनला रिहॅबमध्ये दाखल केले. त्याने तिथून पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण त्याला यश आले नाही. त्याला रिहॅबमध्ये राहण्याशिवाय पर्याय राहिला नाही. तिथे त्याच्या फिजिकल, मेंटल हेल्थची योग्य काळजी घेतली जात होती. अभिराजचे एम बी ए कंप्लीट झाले. तो घरी आला. त्याने बिझनेसमध्ये लक्ष द्यायला सुरुवात केली आणि अरविंदरावांचा भार थोडा हलका केला. वर्षभरात आर्यनमध्ये पण बरीच सुधारणा झाली. काहीच दिवसात त्याला घरी जायची पण परवानगी मिळाली. फक्त काउन्सिलिंग सेशन्स चालू ठेवायला सांगितले होते. देसाई कुटुंब हळूहळू सावरायला लागले. हरवलेला आनंद परतायला लागला होता. या सगळ्याचा अंदाज घेऊन डॉक्टर मोनेंनी फोन करून अभिसिद्धीच्या लग्नाचा विषय काढला. लग्न ठरले आणि देसाई पुण्याला दाखल झाले. लग्न, रिसेप्शन सगळं काही छान पार पडले. आता अरविंदराव, रमाताई, आर्यन यू एसला परतायच्या तयारीला लागले होते. अभिसिद्धी नंतर जाणार होते. अभिराजला एक कल्पना सुचली. काही दिवस आर्यनला आपल्याबरोबर इंडियात थांबवावे. वेगळ्या वातावरणात त्याला बरे वाटेल.
अरविंदरावांनाही हे पटले. सिद्धांती आणि अभिराजने खूपच लावून धरल्यावर आर्यन थांबायला तयार झाला आणि अरविंदराव व रमाताई दोघेच निघून गेले. अभिसिद्धी आर्यनला वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला घेऊन जात होते. कधी म्युझिक कॉन्सर्ट्सला, पेंटिंग एक्झिबिशन्सला, सिद्धांतीच्या फ्रेंड्सबरोबर पार्टीजला, पण आर्यन कोणामध्ये मिसळत नव्हता. त्याची पेंटिंगची आवड बघून डॉक्टर मोनेंनी त्याला पेंटिंग मटेरियल गिफ्ट केले, पण त्याने ते सोडलेच होते. एक दिवस डॉक्टर मोने आर्यनला प्रभात रोडवरच्या आर्ट गॅलरीमध्ये असलेल्या एक्झिबिशनला घेऊन गेले. एक्झिबिशनचे नाव होते Different Strokes. तिथे काही वेगळ्याच प्रकारची पेंटिंग्ज होती. अंध, अपंग, लास्ट स्टेज कॅन्सर पेशंट्स, मानसिक विकलांग, दुष्काळग्रस्त शेतकरी, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांचे कुटुंब अशा सगळ्यांच्या भावना त्यातून व्यक्त केल्या होत्या. आर्यन त्या पेंटिंग्सचे बारकाईने निरीक्षण करत होता. ते बघून त्याचे मन हेलावून गेले. दुःखद, अवघड परिस्थितीतही हे लोक आपला जीवनप्रवास चालू ठेवतात. परिस्थितीवर मात करण्याचा प्रयत्न करतायत, तर आपले दुःख, नैराश्य या सगळ्यांसमोर काहीच नाही याची त्याला जाणीव झाली. तिथेच एकजण आलेल्या गेस्टला पेंटिंग्स एक्सप्लेन करत होती. तिच्या आवाजात इतके माधुर्य होते की आलेला प्रत्येकजण तिला मंत्रमुग्ध होऊन ऐकत होता. आर्यनही तिला ऐकत होता. आर्यनला तिच्याबरोबर काहीतरी चर्चा करताना डॉक्टर मोनेंनी बघितलं व तेही चर्चेत सामील झाले. आर्यनला कोणाशी तरी बोलताना बघून त्यांना फार बरे वाटले. बोलता बोलता डॉक्टर मोनेंनी तिची माहिती काढून घेतली आणि कॉन्टॅक्ट नंबर देखील. Ovi Mahajan, M S C psychology झालेली. कर्वे रोडवर मन करा रे प्रसन्न नावाचे काउन्सिलिंग सेंटर चालवते. पुण्यातील बऱ्याच मोठ्या हॉस्पिटलमध्ये काउन्सिलिंगला जाते. शिवाय पुणे अंधशाळा, कामायनी, जीवनज्योत, सुहृद मंडळ, निवारा वृद्धाश्रम अशा ठिकाणी कायम भेटी देते. स्वतः उत्तम पेंटर असून पेंटिंगच्या माध्यमातून विकलांग मुलांच्या भावना सामान्य लोकांना पोचवण्याचा प्रयत्न करते. आवाजात अत्यंत गोडवा, थोडी कमी बोलणारी पण इतरांना बोलतं करण्याची आणि त्यांना ऐकून घेण्याची कला तिच्यामध्ये आहे. डॉक्टर मोने तिच्यावर इम्प्रेस झाले. मोनेंनी फोन करून तिला आर्यनची केस ऐकवली आणि रविवारी घरी येऊन भेटण्याची विनंती केली. ठरल्याप्रमाणे ती आली देखील. आर्यनशी बराच वेळ गप्पा झाल्या. तिने जादू केल्याप्रमाणे आर्यन तिच्याजवळ बोलता झाला. अशाच तिच्याबरोबर भेटी चालू झाल्या. ओवीबरोबर तो हॉस्पिटल्स, अनाथाश्रम भे अनाथाश्रमात भेटी देऊ लागला. त्यातून त्याला आनंद मिळत होता. आता पूर्वीचा आर्यन हळूहळू परत येत होता. ओवीबरोबर त्याची छान मैत्री झाली. अरविंदरावांना सिद्धीकडून सगळे अपडेट्स मिळत होते.
देसाई कुटुंब आता सावरले होते. ओवीला आर्यनसाठी मागणी घालावी असे अरविंदरावांना वाटत होते, कारण त्याला समजून घेणारी, त्याच्याशी जुळवून घेणारी दुसरी कोणी मिळणे अशक्य होते. इकडे ओवीलाही आर्यन प्रथमदर्शनीच खूप आवडला होता. अरविंदरावांनी तिला लग्नाची मागणी घातली तेव्हा तिचे म्हणणे होते, आर्यनला अजून थोडा वेळ द्या. आर्यनने ओवीबरोबर एक ठरवले, या Different Strokesची जगभर ओळख करून द्यायची. वेगवेगळ्या देशांमध्ये हे पेंटिंग एक्झिबिशन भरवावे असे त्याला वाटत होते. आणि दोघांनी त्या दृष्टीने पावलेही उचलली. त्यांना भरभरून प्रतिसाद मिळाला. शेवटी न राहून एक दिवस ओवीनेच आर्यनला प्रपोज केले. त्याने होकारही दिला. आता लवकरच दोघे लग्नाच्या बेडीत अडकतील. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.